एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेल्या नियम आणि आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची अर्थात एस टी महामंडळाची स्थापना करण्यात आली. श्री र गो सरैया हे महामंडळाचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी एस टी महामंडळाचं अध्यक्षपद भूषवले. प्रताप सरनाईक हे एस टी महामंडळाचे सव्वीसावे अध्यक्ष असणार आहेत. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची लोकवाहिनी असलेल्या एस टीला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करून एक चांगली दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले. तसंच आपल्याला या पदावर नियुक्त करून महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं त्यांनी आभार मानलेत.